Bhusawal तालुका पुन्हा खुनाने हादरला. वादातून तरुणाची हत्या. मित्रांमध्ये झालेल्या वादानंतर तरुणाची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक प्रकार भुसावळ तालुक्यातील फेकरी शिवारात दिनांक 13 रोजी दुपारी घडली. या घटनेनंतर तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. भावेश अनिल भालेराव, वय वर्ष 25, भगवान साळवेनगर, फेकरी असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. डोक्यावर व गळ्यावर वार करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे, पोलीस निरीक्षक बबन जगताप, शहरचे सहाय्यक निरीक्षक अनिल मोरे व कर्मचाऱ्यांनी दुपारी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ट्रामा सेंटरला हलवण्यात आले आहे. बघत रहा MH 19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.